आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठी अभिनेत्याची माहिती सांगणार आहोत जो एका राजघराण्यात जन्माला आला होता. या राजबिंड्या अभिनेत्याने तब्बल एकशे वीसपेक्षा जास्त सिनेमे केले आहेत. तब्बल तीस वर्ष सिनेमात काम केल्यावर तो अचानक गायब झाला. त्या अभिनेत्याचे नाव आहे vijayendra ghatage. देखणे आणि रुबाबदार असलेले विजयेंद्र यांनी नेहमी स्टार होण्याचे स्वप्न पाहिले, पण नशिबाने त्यांना साथ दिली नाही. ते साईड ॲक्टर बनून राहिले आणि शेवटी त्यांनी सिनेमातून संन्यास घेतला. चला तर पाहूया या अभिनेत्याची माहिती. चार सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जन्मलेले विजयेंद्र हे राजेशाही थाटामाटात वाढले. vijayendra ghatage यांच्या वडिलांचे नाव फतेहसिंग राव दत्ताजी राजे घाटगे होते. ते कोल्हापूरचे chatrapati shahu maharaj यांचे वारसदार होते. त्यांची आई सीतादेवी इंदूरचे महाराज होळकर यांची मुलगी होती. अशा प्रकारे विजयेंद्र हे महत्त्वाच्या राजघराण्यातील सदस्य आहेत. मुंबईच्या सिडनहॅममधून त्यांनी बी कॉम पूर्ण केले. शिक्षण घेतल्यानंतर ते अभिनयाकडे वळतील अशी कल्पनाही कोणी केली नव्हती, कारण त्यांच्या राजघराण्याचा अभिनयाशी काही संबंध नव्हता. अभिनयाच्या प्रशिक्षणासाठी त्यांनी पुण्यातील चित्रपट प्रशिक्षण संस्थेत प्रशिक्षण घेतले. अभिनयाचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी मॉडेल म्हणून काही वर्ष काम केलं. नंतर त्यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये राजश्री प्रोडक्शनच्या चितचोर या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. नंतर विजयेंद्रला चित्रपटासाठी अनेक ऑफर येऊ लागल्या, पण त्यांना मुख्य भूमिका मिळाली नाही. पहिल्या सिनेमापासून विजयेंद्र यांची प्रतिमा एका साईड ॲक्टरची बनली. ही प्रतिमा बदलण्यासाठी विजयेंद्र यांनी बरेच प्रयत्न केले आणि काही चित्रपटांमध्ये मुख्य भूमिकाही केल्या, पण यातील कुठलाही सिनेमा चालला नाही. नशिबाने त्यांना साथ दिली नाही. शेवटी ते साईड ॲक्टर म्हणूनच काम करत राहिले. काही काळानंतर विजयेंद्र चित्रपटांमध्ये खलनायकाची भूमिका साकारू लागले. या भूमिकांसाठी विजयेंद्र यांना खूप कौतुकही मिळाले, मात्र त्यांना महत्त्वाचे रोल मिळत नव्हते म्हणून ते नाराज होते. याच दरम्यान विजयेंद्र यांच्या कारकिर्दीत एक वेळ अशी आली जेव्हा ते पूर्णपणे तुटून गेले. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये एअर इंडियाचे कनिष्क हे विमान दहशतवादी हल्ल्याचे बळी ठरले. विमानात ठेवलेला बॉम्ब फुटला आणि विमानातील सर्व लोक मारले गेले. विजयेंद्रची बहीण संगीता घाटगे ही त्याच विमानातून क्रू मेंबर म्हणून उपस्थित होती. आपल्या धाकट्या बहिणीवर खूप प्रेम करणारे विजयेंद्र तिच्या मृत्यूची बातमी ऐकून कोलमडून गेले. या धक्क्यातून कसेबसे सावरत त्यांना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये टी व्ही मालिकांमध्ये काम करण्यास सुरुवात केली. रमेश सिप्पी यांच्या खूप हिट झालेल्या बुनियाद या सिरियलमध्ये त्यांनी एक महत्त्वाची भूमिका साकारली. या सिरियलमधील वृषभानू या भूमिकेमुळे ते घराघरात लोकप्रिय झाले. बुनियादच्या मोठ्या यशानंतर त्यांना महाभारताची ऑफर मिळाली होती. महाभारतात भीष्म पितामहाची भूमिका प्रथम vijayendra ghatage यांना ऑफर करण्यात आली होती, परंतु त्यांनी त्यावेळी ती नाकारली, कारण त्यांना पांढऱ्या मिशा आणि दाढी ठेवायची नव्हती. तसेच वयस्कर भूमिका करायला ते तयार नव्हते. नंतर ही भूमिका मुकेश खन्ना यांना मिळाली, ज्यांनी या भूमिकेला अजरामर केले.
vijayendra ghatage यांना बहुतेकदा चित्रपटसृष्टीत साईड रोल ऑफर केले गेले. vijayendra ghatage यांनी प्रेम रोग, कसमे वादे, दामिनी, तेरे मेरे प्यार में, शायद, नजराना प्यार का, आखरी इंसाफ, मोहब्बत के दुश्मन, सनम बेवफा आणि देवदास यांसारख्या गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केलं आहे. संजय लीला भन्साळी यांच्या देवदास या हिट चित्रपटात त्यांनी ऐश्वर्या राय बच्चनच्या पतीची भूमिका साकारली होती. सलमान खानच्या गर्व या सिनेमात त्यांनी मुख्यमंत्री ही भूमिका साकारली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली माझं सौभाग्य या मराठी सिनेमातही त्यांनी काम केलं होतं. एकोणीसशे शहात्तर ते दोन हजार अकरा या दरम्यान त्यांनी तब्बल एकशे वीसपेक्षा जास्त सिनेमांमध्ये काम केलं आहे. मात्र एवढे करूनही इंडस्ट्रीमध्ये मुख्य अभिनेता म्हणून ते आपले स्थान पक्के करू शकले नाही. देखणा चेहरा आणि राजबिंडे रूप असूनही ते फक्त साईड ॲक्टर बनून राहिले. आता त्यांनी चित्रपटांमध्ये काम करणे थांबवले आहे. त्यांचा शेवटचा चित्रपट दोन हजार अकरामध्ये आझान हा आला होता. vijayendra ghatage हे अभिनेत्री सागरिका घाटगेचे काका देखील आहेत. दोन हजार सातच्या चक दे इंडिया या चित्रपटात तिने शाहरुख खानसोबत भारतीय महिला राष्ट्रीय हॉकी संघाची सदस्य प्रीती सबरवालची भूमिका साकारली होती. सागरिका हिचा प्रेमाची गोष्ट हा मराठी सिनेमा देखील गाजला होता. vijayendra ghatage यांचे लग्न अवंतिका घाटगे यांच्याशी झाले असून त्यांना उमिका नावाची मुलगी आहे. दोन हजार अकरा नंतर vijayendra ghatage यांनी चित्रपटात काम करणे सोडून दिले आणि ते सध्या इंदोरला राहत आहेत. तर ही होती राजघराण्यातून आलेले अभिनेते vijayendra ghatage यांची माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सिनेसृष्टीशी निगडीत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.